नंदुरबार शहरात बारा नंतर ट्रिपल सीट वाहन चालकांवर पोलिसांची धडक कारवाई नंदुरबार शहरात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध शहर पोलिसांनी आणि वाहतूक शाखेनं कठोर कारवाई सुरू केली आहे विशेषतः रात्री बारा वाजल्यानंतर ट्रिपल सीट वाहन चालविणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांवर नजर ठेवण्यासाठी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमित मणेल यांच्या नेतृत्वाखाली विशेष मोहीम राबवण्यात आली या कारवाई अंतर्गत शहरातील प्रमुख रस्त्यांवर रात्री उशिरापर्यंत नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करण्यात आली यामध्ये ट्रिपल सीट वाहन चालविणाऱ्या दहापेक्षा जास्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे ही मोहीम शहरातील वाहतूक नियमांचे पालन सुनिश्चित करण्यासाठी आणि रस्ते अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी राबवण्यात येत आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमित मनेल यांनी सांगितलंय की ट्रिपल सीट वाहन चालवणे हा गंभीर वाहतूक नियमभंग आहे ज्यामुळे अपघाताचा धोका वाढतो नागरिकांनी वाहतूक नियमांचं काटेकोरपणे पालन करावे अन्यथा अशा कारवाया यापुढेही सुरू राहतील त्यांनी पुढे आवाहन केलंय की वाहनचालकांनी रात्रीच्या वेळी विशेष काळजी घ्यावी आणि ट्रिपल सीट मद्यपान करून वाहन चालवणे यांसारखे नियमभंग टाळावेत या कारवाईमुळे शहरातील वाहन चालकांमध्ये नियम पाळण्याबाबत जागरूकता निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते शहर पोलिसांनी आणि वाहतूक शाखेनं यापुढेही अशा मोहिमा नियमितपणे राबवण्याचा निर्धार व्यक्त केलाय सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आय नेव्हर मिस अन अपडेट